बातम्या सविस्तर. शिर्डीमध्ये साईबाबांच्या दरबारी पायी पालख्यांचे आगमन नेहमीच होत असते. बाबांच्या नामाचा गजर करत भाविक साईनगरीत दाखल होतात. मात्र चेंबूर येथील आंबाडा गाव येथील साई पालखीने एक वेगळाच प्रताप केला आहे. ओम साई कळबादेवी पदयात्रेकरूंनी बाबांच्या नामस्मरणाऐवजी झिंगाटवर बेधुंद होऊन नाच करत शिर्डी दणाणून सोडली आहे. डीजेच्या तालावर पदयात्रेकरू महिला आणि पुरुष भाविकांनी साईंच्या पालखीसमोर सैराट केल्याने भाविकांच्या श्रद्धेला नकळतच ठेच पोहोचली आहे.
बेधुंद होऊन कमरेला लचक देत असलेले हे कोणाच्या लग्नात डान्स करणारे किंवा कुणाच्या लग्नात वरातीस डान्स करत नाहीये, तर यांचा हा डान्स सुरू आहे अवघ्या जगाचे आराध्य दैवत शिर्डीच्या साईबाबांच्या पालखीसमोर. चेंबूर येथील आंबाडा गाव येथील ही पालखी असून अनेक भाविक यात पायी आले आहेत, तर काही भाविक बाबांची पालखी शिर्डीत दाखल झाल्यानंतर त्यांच्याशी संलग्न झाले आहेत. पायी मजल दरमजल करून येणारा भाविक हा बाबांच्या भक्तीत लीन असतो, मात्र मोटारीने ऐशोआरामात आलेला भाविक हा आनंद उत्सव साजरा करण्यात दंग होऊन जातो. हे त्यातीलच एक उदाहरण म्हणावे. अगदी बेभान होऊन डान्स करणारी मंडळी साईंच्या भजनावर नाही तर सैराटवर बेधुंद झाली आहे. आपल्याला कदाचित खरे वाटणार नाही, पण आपण स्वतःच ऐका हा डीजेचा आवाज आणि पहा भाविकांचा नाच.
जाने वाले लोग कोई हार घालता है तो कोई नारियल फोड़ता है. आने जाने वाले लोग कोई हार घालता है तो कोई नारियल फोड़ता है. मेरे बायां का नाम, मेरे देवी का नाम, मेरे बायां का नाम, मेरे देवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
झिंगझिंग झिंगाटच्या तालावर हे भाविक दंग झालेत. आपण साईच्या नगरीत पायी पालखी समोर झिंगाट करत आहोत याचे भान त्यांना आलेले नाही. अगदी मनाला भावेल अशी बाबांची पालखी खांद्यावर घेऊन काही भाविक झिंगाट आवरण्याची प्रतीक्षा करत होते, तर नाच करणारे आपल्याच तालात बेधुंद होते. साईनगरीत डीजेला बंदी असल्याने बोर्ड अनेक ठिकाणी लावले आहेत. मात्र तरीही अशा प्रकारे बाबांच्या समोर झिंगाट करणाऱ्यांवर काहीच वचक प्रशासनाचा नाही असेच म्हणावे लागेल. प्रतिनिधी ललित घोरपडेसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, शिर्डी.
आता वळूयात पुढील बातमीकडे. जाती धर्मात भांडणे लावण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप बहुजन क्रांती मोर्चातील सभेत झालेल्या भाषणाद्वारे नेत्यांनी केलाय. विविध मागण्यांसाठी हा बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आलाय.
बहुजन क्रांती मोर्चा व्यतिरिक्त राज्यात